घरकुल योजना या योजनेच्या संदर्भात आपल्या या चॅनलवर अत्यंत एक एक छोट्या छोट्या गोष्टींचा फॉलोअप आपण घेत आहोत, म्हणजे त्यांची माहिती मी तुम्हाला देत आहे. असं नाही की एक व्हिडिओ केला आणि गायब झालो, असं नाही. तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. आपल्या जो मेन व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी बेसिक तुम्हाला माहिती सांगितली होती, त्या व्हिडिओला कमीत कमी 1000 जवळजवळ तर कमेंट्स आहेत. तर सर्वच कमेंट्सला जरी मला उत्तर देता येत नसले तर मी कमेंट्स वाचत आहे आणि त्यानुसार तुम्हाला उत्तर देत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना या आवास योजनेच्या संदर्भात पात्रता काय लागतात, म्हणजे समजा तुम्ही मला कॉमन प्रश्न विचारला सर्वांनी की सर मला पण घरकुल योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, मला पण फॉर्म भरायचा आहे, तर जे 20 लाख घरं आहेत तर त्यामध्ये माझा नंबर लागावा, तर त्यासाठी पात्रता काय असायला पाहिजे. मग बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की सर मला जागा नाही वगैरे वगैरे, आणि त्या संबंधित मी डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, जर जागा नसेल तर काय. आता महत्त्वाचा मुद्दा त्याहीपेक्षा खूप महत्त्वाचा बघा की जर एखाद्या लाभार्थ्याला असं वाटत असेल की मलाही घरकुल पाहिजे, तर तुम्हाला एक्झॅक्टली पात्रता काय पाहिजे, पात्रता म्हणजे कोणत्या गोष्टी असल्याच्या नंतर तुम्ही या घरकुल योजनेच्या लाभासाठी पात्र असतात. तर मी एकदम तुम्हाला सुटसुटीत सर्वांना समजेल अशा पद्धतीने सांगणार आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये. पहिलं तर लक्षात ठेवा, योजनेचं नाव काय, प्रधानमंत्री आवास योजना. आता ही जी आहे ग्रामीण भागासाठी. आता ग्रामीण भागासाठी म्हणजे ग्रामीण भागामध्ये घरे मिळणार आहेत. काही लोकांनी असं पण विचारलं मला की शहरी भागामध्ये राहतो, शहरी भागासाठी कुठली आहे, त्याबद्दल पण मी डेडिकेटेड व्हिडिओ बनवतो, काहीही काळजी करू नका. पण तुम्हाला माहिती आहे, एकदा आपण जर का एखाद्या योजनेचा फॉलोअप घेतला तर मग खूप खोलात जाऊन आपण त्याचा फॉलोअप घेणार, सोडणार नाही. आता बघा महत्त्वाचा मुद्दा पहिला की पात्रता काय आहेत मी ते सांगणार आहे फक्त या व्हिडिओमध्ये. आता खास करून तुमच्या मनामध्ये जर का एक जरी शंका राहिली ना पात्रताबद्दल तर मग बोला, काहीही शंका ठेवणार नाही, एवढं लक्षात ठेवा. नंबर 1ची पात्रता काय आहे ते सांगतोय. नंबर 1ची पात्रता तुम्हाला दिसतं इथे बघा, 3 चाकी आणि 4 चाकी वाहन पाहिजे नाही, म्हणजे 3 व्हीलर्स आणि 4 व्हीलर्स. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य 3 चाकी 4 चाकी, आता 4 चाकी ट्रॅक्टर पण असू शकतं, पण ट्रॅक्टर असेल तर आपण घरकुल योजनेसाठी लाभ घेऊ शकत नाही. किंवा मग उदाहरणासाठी 4 चाकी कुठली असो, मग तुमच्याकडे 4 चाकी आणि 3 चाकी असेल तर तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करता येणार नाही, फॉर्म भरता येणार नाही. नंबर 1ची कंडिशन. नंबर 2ची कंडिशन, कधी कधी तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न येत असेल की सर आमच्याकडे कृषी जे काही यांत्रिकृत काही 3 चाकी किंवा 4 चाकी उपकरणे आहेत, जसं की उदाहरणासाठी सांगतो आहे की वेगवेगळे असतात ना आपण शेतीमध्ये वापरतो अशा प्रकारचे उपकरणे, तर त्या प्रकारचं जरी उपकरण असेल तरीही तुम्हाला या घरकुल योजनेसाठी जे आहे पात्र जे आहे ठरवल्या जाणार नाही. पण खरं तर याच्यामध्ये सुधारणा पाहिजे, यांत्रिकृत जे काही आहेत उपकरणे तर शेतकऱ्यांना ॲटलिस्ट या योजनेमध्ये त्याबद्दल तरतुदीबद्दल येणाऱ्या वेळेत कदाचित विचार केला जाऊ शकतो शासनाकडून, आणि केला गेला तर खूपच चांगलं. क्लिअर. दुसरा, तिसऱ्या नंबरची जी काही आपल्याला पात्रता हवी आहे ती म्हणजे शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग नाही पाहिजे. बघा, म्हणजे शासनाकडे बिगर कृषी जे काही तुमचा उद्योग आहे आणि तो नोंदणीकृत पाहिजे नाही, ही अट आहे. जर ही अट असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर आणखी एक सोपी अट आहे आणि सर्वांना सांगतो आहे, जर समजा तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल आणि त्याची लिमिट 50,000पेक्षा अधिक असेल तरीही तुम्ही या योजनेसाठी अपात्र होताल. समजा तुमच्याकडे जर का नसेल तर थोडं थांबा, एकदा या योजनेला अप्लाय करा, योजनेमध्ये लाभार्थी व्हा, त्याच्यानंतर काय करायचं तर करा. पण बघा, 50,000 रुपयाचं किसान क्रेडिट कार्ड, काही लोकांचा असा पण प्रश्न असतो की सर आमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे तर किसान क्रेडिट कार्ड पण चालणार नाही. 50,000 रुपयाची लिमिट असेल किंवा दुसरं कुठलं क्रेडिट कार्ड आहे ज्याची किंमत 50K म्हणजे 50,000पर्यंत असेल तर ते चालणार नाही, 50,000पेक्षा अधिक खास करून. त्यानंतर यामध्ये आता खूप जरा थोडीशी जरा सुटका यावेळेस देण्यात आलेली आहे, ती म्हणजे काय की एखाद्या शेतकऱ्याकडे जर का 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर जवळपास जर बागायती जमीन असेल बरं का, तर 2.5 हेक्टर जर असेल तर अप्लाय करू शकता. पण 2.5 हेक्टरपेक्षा अधिक असेल, सॉरी 2.5 एकर जर असेल तर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. पण 2.5 एकरपेक्षा जास्त बागायती असेल, 2.5 एकरपेक्षा अधिक तर मात्र करू शकणार नाही. त्याच पद्धतीने आणखी एक जी आहे अट आपल्याला लक्षात ठेवायची आहे घरकुल योजनेसाठी, ती म्हणजे की जर 5 एकरपेक्षा कोरडवाहू 5 एकरपेक्षा अधिक शेती असेल तरीही घरकुल योजनेसाठी आपण फॉर्म भरू शकत नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या कुटुंबामधील एखादा सदस्य जर आयकर भरत असेल किंवा व्यावसायिक कर भरत असेल तरीही आपण या योजनेसाठी पात्र राहणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, खूप महत्त्वाचा, आणि हे जवळपास सर्वच आपण योजनेमध्ये ही अट आपण पाहतोच आणि त्यामुळे मी सर्वात शेवटी सांगतोय तुम्हाला, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी जर शासकीय नोकर असेल म्हणजे शासकीय कर्मचारी थोडक्यात, तरीही त्या घरामधला सदस्य या योजनेसाठी कुठल्या आपल्या घरकुल योजनेसाठी जो आहे तो पात्र ठरणार नाही. आता बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की सर एका एका घरामध्ये 3-3 4-4 लोकांना जे आहे घरकुल मिळालेले आहेत, कुठे 2 मिळाले आहेत, कुठे 3 मिळाले आहेत, हे असं कसं काय होऊ शकतं? तर त्यावेळेस त्यांचं जे काही रेशन कार्डवरचं नाव असतं ते वेगवेगळे असतात, रेशन कार्ड डिवाईड असतात घरामध्ये. तसं करून तुम्ही करू शकता, पण रेशन कार्डवर वेगवेगळे रेशन कार्ड पाहिजे, क्लिअर? म्हणजे विभक्त त्याला आपण म्हणूयात कुटुंब. मग विभक्त कुटुंब असल्यावर काही अडचण येणार नाही ना ऑब्व्हियसली. परत एकदा सांगतो आहे, आपण या व्हिडिओमध्ये पटपट सांगतो आहे, या व्हिडिओमध्ये आपण जे काही घरकुल योजना आहे या घरकुल योजनेसाठी कोणत्या पात्रता असतात तर त्या पात्रता मी तुम्हाला एकदम स्पष्ट सांगितलेल्या आहेत. जर समजा तुम्ही या पात्रतेमध्ये बसत असाल तर आता जो काही ड सर्वे होईल त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, यासाठी तुम्ही ग्रामपंचायतशी संपर्क करायचा आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये काय काय पात्रता लागतात परत एकदा सांगतो. 3 चाकी 4 चाकी वाहन लागणार नाही, असेल तर नाही भरता येणार. त्यानंतर यांत्रिकृत जे आहे कृषी यांत्रिकृत जे आहे उपकरण 3 चाकी किंवा 4 चाकी नाही चालणार. त्यानंतर बघा शासनाकडे नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग नाही चालणार. त्यानंतर बघा, 50,000 रुपयाचं किंवा त्यापेक्षा अधिक जे आहे क्रेडिट कार्ड जर असेल तुमच्याकडे, मग किसान क्रेडिट कार्ड असो किंवा कोणतंही. त्यानंतर बघा, परत 2.5 एकरपेक्षा अधिक जर का बागायती असेल आणि 5 एकरपेक्षा अधिक जर कोरडवाहू असेल तरीही या योजनेसाठी पात्र होणार नाही. आणि कमी असेल तर मग चालेल किंवा तिथपर्यंत असेल तरी चालेल. कुटुंबातील जो काही सदस्य आहे तर तो आयकरदाता भरत नसावा आणि व्यावसायिक कर भरत नसावा. हे टॅक्सेस भरत असेल तर कदाचित त्यावेळेस पण तुम्हाला घरकुल योजनेसाठी जे आहे कदाचित म्हणल्यापेक्षा भरताच येणार नाही. आणि त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे घरामधला सदस्य हा शासकीय नोकरीमध्ये नसावा. I hope की बघा या योजनेसाठी, खास करून घरकुल या योजनेसाठी मी तुम्हाला इतक्या डिटेल पद्धतीने आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. असा कुठलाही भाग या योजनेच्या बाबतीत, कारण की आपण कुठल्याही एखाद्या योजनेला हात लावला तर त्या योजनेचा डिटेल फॉलोअप घेतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा काही प्रश्न असेल तर या चॅनलवर अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला इथून पुढे देण्यात येणार आहेत या योजनेच्या बाबतीत, इतर योजनेच्या बाबतीत पण अशाच प्रकारचे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जर हवे असतील वेगवेगळ्या योजनेच्या संदर्भात आणि डिटेल फॉलोअप घेतल्या जाणार आहे आणि एकदम आपण खात्रीशीर आणि प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तुर्तास तुम्हाला जर कुठल्याही या दिलेल्या पात्रतेबद्दल काही शंका असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.